सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. सध्या जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया चालू आहे आणि त्या संदर्भानुसारच शासनाने विशेष संवर्ग शिक्षक भाग एक बाबत एक स्पष्टीकरण काढून परिपत्रक जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये विशेष संवर्ग भाग एक शिक्षका शिक्षक जे आहेत त्यामध्ये विविध आजारांनी ग्रस्त शिक्षक, त्रेपन्न वर्ष प्लस शिक्षक, त्यानंतर दिव्यांग मुलाचे पालक, कुमारिका शिक्षिका अशा सर्व जे संवर्ग आहेत ते त्यामध्ये समाविष्ट होत असतो. आणि विविध आजाराची आणि दिव्यांगत्वाची खोटी प्रमाणपत्रे सादर करून बदलीमधून सूट मिळवणाऱ्या शिक्षकांचे तक्रारी शासनाकडे आल्या आहेत आणि त्या अनुषंगाने तसेच न्यायालयीन प्रकरणामध्ये अशा स्पेशल संवर्ग निर्माण करून शिक्षकांना बदलीपासून का वगळण्यात आले असा पण शासनाला खुलासा करण्यात आला होता. आणि त्या दोन्ही गोष्टीच्या धो संदर्भात शासनाने हे परिपत्रक शिक्षण विभागाने, ग्रामविकास विभागाने काढलेले आहे. त्या परिका परिपत्रकामध्ये काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. परिपत्रकामध्ये जर चुकीच्या पद्धतीनं जर कोणी प्रमाणपत्र सादर करत असेल तर त्याची फेरतपासणीबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या संबंधात एक दिव्यांगत्वाच्या जे ऑनलाईन प्रमाणपत्र, यू आय डी प्रमाणपत्र बाबत एक त्रिस्तरीय समिती सदर शिक्षकाच्या दिव्यांगत्वाबाबत तपासणी करणार आहे शल्यचिकित्सकाकडून. त्याचप्रमाणे दिव्यांग कल्याण विभाग व सार्वजनिक आरोग्य विभागाने ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्याचं पालन होतं का नाही याचं पण फेरतपासणी यामार्फत होऊ शकते असं परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. विशेष वर्ग भाग एकमध्ये जेवढ्या काही कॅटेगरी येतात त्यामध्ये विविध आजाराबाबत सादर करण्यात आली वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये जर अनियमितता आढळून आली तर अशा पण शिक्षकांची जिल्हा शल्य चिकित्सकामार्फत फेरतपासणी करण्यात यावी. विशेष वर्ग एकमधून बदलीसाठी जे अर्जदार आहेत घटस्फोटित परित्यक्ता महिला शिक्षकाबाबत काही अनियमितता आढळून आल्यास त्यांच्या कागदपत्रामध्ये काही शासनता निर्माण आल्यास त्यांची पण तपासणी करून त्याचप्रमाणे वै दिव्यांग व वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये घटस्फोटाच्या आदेशामध्ये याबाबत जर अनियमितता आढळून आली तर अशी पण चौकशी करून अशा शिक्षक जर त्याच्यामध्ये काही चुकीचं आढळून आलं तर त्या शिक्षकाविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्याची तरतूद पण या परिपत्रकामध्ये करण्यात आलेली आहे.
शिस्तभंग आणि निलंबनाच्या कारवाईची पण तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे अतिशय स्ट्रिक्ट असं हे परिपत्रक आहे. तर त्या अनुषंगाने सर्वांनी खबरदारी घ्यावी आणि त्या पद्धतीनं आपण आपल्या कागदपत्राची तयारी ठेवावी. आपण हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.